जय शिवराय बांधवांनो, आता आम्ही आहोत ओझरचा गणपती या ठिकाणी. ओझरला आहोत आम्ही. रात्री ओझरला मुक्कामी आलो होतो, सकाळी दर्शन घेतलं आहे आणि आम्ही सर्वांनी, म्हणजे आता इथं आम्ही 4-5 जणच आहे, पण तशा 3-4 गाड्या आमच्यासोबत फोर व्हीलर. आम्ही सर्वांनी आज या ठिकाणी ओझरमध्ये बैठक लावलेली आहे. 29 ऑगस्टला आपण जे मुंबईला चाललेलो आहोत त्याचं नियोजन, त्याची तयारी, गावागावात जाऊन आम्ही भेटी देत आहोत. मराठवाड्यात आम्ही पूर्ण केलाच आहे कंप्लीट त्या तिकडं, पण आता आम्ही पश्चिम महाराष्ट्रासुद्धा फिरत आहोत. ज्या रस्त्याने मराठे जरांगे पाटलांसोबत मुंबईच्या दिशेने निघणार आहेत त्याच रस्त्याने आम्ही कालपासून निघालेलो आहोत. आपण पाहिलेलं आहे, सर्व ठिकाणी बैठकी केलेल्या आहेत. आज ओझरला करतो, ओझरहून असंच पुढे मुंबईच्या दिशेने निघणार आहोत. सर्व ठिकाणी जाऊन बैठकी, त्या ठिकाणी जनजागृती. खरं तर जनजागृती करायची गरजच नाही आहे मराठ्यांना, कारण प्रत्येकाला माहीत आहे की आपण का करतो आणि काय केलं पाहिजे. तर आपल्यासोबत अमोल भाऊ तौर आहेत आणि बाकी कंपनीसुद्धा आहे.
बरं सर, जय शिवराय. आता डीजेने तर सगळं सांगितलंच आहे, पण परत एकदा मराठ्यांचा सर्व महापूर आपल्याला मुंबईला न्यायचा आहे. त्यासाठी ज्यांना ज्यांना ह्याच्यामध्ये आपल्या खारीचा वाटा उचलता येईल त्यांनी उचलला पाहिजे. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय तर यापूर्वी पूर्ण मोठा इतिहास घडवण्याचं काम पश्चिम महाराष्ट्रानं केलं आहे आणि अशा जुन्नरसारख्या छत्रपतींच्या जन्मस्थळी jarangepatil मुक्काम करणार आहेत, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळं ह्या सर्व पश्चिम महाराष्ट्रातले सर्व बांधवावर मोठी जबाबदारी आहे. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी बांधवसुद्धा तयार आहेत. हे आम्हाला कालपासून सगळं दिसतं, एवढी उत्साही सगळी लोक आहेत की आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही वारंवार म्हणत होतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय आपल्याला प्रतिसाद मिळतो की नाही, पण कालची सगळी परिस्थिती बघता असं लक्षात येतं की पश्चिम महाराष्ट्र यावेळेस रेकॉर्ड ब्रेक जरांगे पाटलाच्या पाठीमागे मुंबईपर्यंत येणार आहे.
कालचा जुन्नरचा अनुभव सांगा बैठकीला. जुन्नरला आपण जे काल बैठक घेतली रात्री.
खरंच अवघ्या 5 मिनिटामध्ये, अवघ्या 5 मिनिटात सर्व त्या ठिकाणी काम करणारे सर्व समाज बांधव उपस्थित झाले. प्रत्येकाने एकमेकाला फोन लावले आणि एवढं तगडं नियोजन असतं त्यांचं आधी शिवजयंतीसुद्धा, आणि त्याच्यापेक्षाही 10 पट नियोजन उद्या 27 ऑगस्टला ते करणार आहेत. आणि गावागावातून भाकरी आणणार आहेत, प्रत्येकावर जिम्मेदारी देणार आहेत. बॅनर असेल, फ्लॅक्स असतील, सत्कार असेल, जेसीबी असेल, जेवण असेल, अनेक टॉयलेट असतील, पाणी व्यवस्था असेल. मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी आपला शिवनेरी गडावर ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणी अभूतपूर्व स्वागत, सत्कार आणि नियोजन असणार आहे.
नक्कीच आमची तयारी सुरू झाली, तुमची तयारी कुठपर्यंत झाली नक्कीच सांगा. जिम्मेदारी ही कोणीतरी देईल आपल्याला, याची वाट पाहू नका. जिम्मेदारी स्वतःने घ्यायची असते आणि आम्ही घेतलेली आहे. तुम्ही घेताय की नाही नक्की कळवा. एक मराठा, लाख मराठा, 7 कोटी मराठा.